विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चौदा आमदार पात्र ठरणं हे अनपेक्षित होतं. मात्र यासंदर्भात कायदेशीर बाबी तपासून आम्ही पुढील निर्णय घेऊ असं आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आज ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा, सर्वसामान्य लोकांचा आणि पक्ष कार्यकर्त्यांचा विजय असून एकाधिकारशाही आणि घराणेशाहीचा पराभव आहे. कोणीही मनमानी करून निर्णय घेऊ शकत नाही. लोकशाहीत बहुमताला महत्त्व असतं हे कालच्या निकालानं दाखवून दिलं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. दोन हजार अठरामध्ये शिवसेनेच्या घटनेत झालेले बदल हे निवडणूक आयोगाला कळवण्यात आले नाहीत, याबद्दल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा सगळ्या गोष्टी नियमानुसार चालत होत्या, मात्र त्यानंतर पक्षात मनमानी सुरू झाली आणि असुरक्षितता वाढली याकडे त्यांनी लक्ष वेधलं. बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, आम्हाला त्यांच्या अन्य संपत्तीची लालसा नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, दीड वर्षाच्या कामाची पोचपावती जनता आम्हाला नक्की देईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतलेला निर्णय विस्तृत कायदेशीर बाबींचा विचार करून आणि सर्वोच्च न्यायालयानं विचारलेल्या प्रश्नांना योग्य उत्तरं देत निर्णय घेतला आहे अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. महायुतीचं सरकार मजबूत सरकार असून आम्ही आमचा कार्यकाळ पूर्ण करू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. या निकालाबाबत उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेतून निराशा झळकली आहे असं देखील फडणवीस म्हणाले.